लाजाळू वेलीचे वैज्ञानिक नाव Mimosa pudica आहे. ही एक आश्चर्यकारक वनस्पती आहे. या वेलीला लाजाळू असे नाव देण्यात आले आहे कारण तिच्या पानांना स्पर्श केल्यावर ती लाजून जाते, म्हणजेच तिची पाने आपोआप बंद होतात. ही वेली आपल्या पर्यावरणात सहज आढळते आणि तिचे औषधी उपयोग खूप महत्त्वाचे आहेत. तसेच वास्तुशास्त्रानुसारही या वेलीचे विशेष महत्त्व आहे. लाजाळू ही एक छोटी, काटेरी वेली आहे. याची पाने संवेदनशील असतात आणि स्पर्श, उष्णता किंवा धक्का लागल्यास ती लगेच बंद होतात. ही वनस्पती उन्हाळ्यात फुलते आणि तिची फुले गुलाबी किंवा जांभळ्या रंगाची असतात. लाजाळूचे बिया पसरण्याचे मुख्य साधन आहे आणि ती जमिनीत सहज पेरते. लाजाळू वेलीला आयुर्वेदात महत्त्वाचे स्थान आहे. याचे विविध भाग औषधी गुणधर्मांनी युक्त आहेत. एक. जखमा भरून येण्यासाठी लाजाळूच्या पानांचा रस जखमेवर लावल्यास ती लवकर भरून येते. दोन. मूत्रविकार निवारण या वेलीचा काढा मूत्रमार्गातील संसर्ग आणि मूत्राशयाच्या तक्रारीत उपयुक्त आहे. तीन. रक्तदाब नियंत्रण लाजाळूमध्ये अँटीहायपरटेन्सिव्ह गुणधर्म असल्यामुळे ते रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. चार. कीटकप्रतिबंधक लाजाळूचा रस कीटकनाशक म्हणून वापरला जातो. पाच. त्वचारोग निवारण खाज, सोरायसिस आणि इतर त्वचा विकारांवर लाजाळूचा लेप उपयुक्त आहे. वास्तुशास्त्रानुसार लाजाळू वेली घराच्या आजूबाजूला लावणे शुभ मानले जाते. नकारात्मक ऊर्जा नष्ट करणे असे मानले जाते की लाजाळू वेली घरातील नकारात्मक शक्ती आणि वाईट दृष्टीपासून संरक्षण देते. सकारात्मकता वाढविणे या वनस्पतीच्या उपस्थितीमुळे घरात सुख शांती राहते. विषवायू शोषण लाजाळू हवेतील हानिकारक घटक शोषून घेते, म्हणून ती पर्यावरणासाठीही फायदेशीर आहे. लाजाळू वेली ही केवळ एक सजीव वनस्पती नसून तिचे औषधी आणि वास्तुशास्त्रीय महत्त्वही आहे. तिचे संवेदनशील स्वभावामुळे ती मनोरंजक आहे, तर तिच्या उपचारात्मक गुणधर्मांमुळे ती आरोग्यासाठी उपयुक्त आहे. वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून ती घरात सुख समृद्धी आणणारी मानली जाते. म्हणूनच लाजाळू वेली ही निसर्गाची एक अमूल्य देणगी आहे.